बरोबर लाईट चेहरेच नाही.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या या यशोधरा बुद्धविहार मैत्री परिवार आणि सिद्धार्थ यूथ ऑर्गनायझेशनच्या वतीनं या ठिकाणी आयोजित या समारोहाला आवर्जून उपस्थित असलेले पूज्य भंतेवृंद, ज्यांच्या मधुर आवाजामध्ये आंबेडकरी चळवळीचं गुणगान, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं महत्त्व आणि भारतीय संविधान याविषयी जी प्रस्तुती होत आहे ते विकास राजा या समारोहाचे सर्व आयोजक, या ठिकाणी उपस्थित या भागातील सर्व आंबेडकरी जनता, भीमसैनिक आणि मित्रगण हो, मी सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या या पूर्वसंध्येला आपण या गायनाचा समारोह या ठिकाणी आयोजित केला आणि या माध्यमातून संविधानावर ज्या प्रकारचे हल्ले अलीकडच्या काळात सुरू झालेत त्याविषयी जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतला, त्याबद्दल आयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या बिकट परिस्थितीमध्ये उद्या आपण भारतीय राज्यघटनेचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतो आहोत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला काय दिलं, या देशाने त्याचं महत्त्व ओळखून या देशाच्या जनतेच्या हितासाठी कोणते महत्त्वपूर्ण काम केलेत. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि धर्मनिरपेक्षता व न्याय ही जी मूल्य त्या ठिकाणी सांगितली आहेत, त्या मूल्यांच्या आधारावरती देशाने कोणती प्रगती व उन्नती केली. ज्या देशामध्ये सुई सुद्धा बनत नव्हती त्या देशाने मंगळ ग्रहा ग्रहावर आणि चंद्रग्रहावर रॉकेट बनवण्याचं काम सुद्धा या देशात केलेलं आहे. हा पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा इतिहास सांगणारा इतिहास आहे. जे लोक आज म्हणतात की भारताला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नव्हतं मिळालं, तर आता मिळालेलं आहे, त्यांना मी सांगू इच्छितो की त्यावेळेला भारताला स्वतंत्रता जर मिळाली नसती आणि त्या स्वतंत्रतेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही जर प्रदान केली नसती तर तुमचे लोक या देशाचे राष्ट्रपती नसते झाले आणि पंतप्रधानही झाले नसते. आणि तरीही तुम्ही या ठिकाणी सांगता की स्वतंत्रता त्या काळात मिळाली नाही. हो, हे खरं आहे की ती तुमची स्वतंत्रता नव्हती, कारण तुम्हाला या देशाचा तिरंगाच कधी मान्य नव्हता. तुम्हाला तो तिरंगा मान्य नसल्यामुळं तुमच्या नागपूरमध्ये असलेल्या देशाच्या मुख्यालयात गेल्या पन्नास वर्षात तिरंगा सुद्धा तुम्ही लावला नव्हता. परंतु उच्च न्यायालयाने फटकार दिली आणि सन दोन हजार पाच तुम्ही तो थट तिरंगा फडकवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला भारतीय संविधान कसं मान्य होईल? कारण ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला या देशाला संविधान अर्पण केलं, तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं की हे संविधान केवळ या देशासाठी नाही, तर या देशाला गेले अनेक वर्ष जे विदेशी आक्रमणाने भोगावं लागलं, जी सामाजिक कठीण परिस्थिती, ज्या परिस्थितीमध्ये आमच्या गळा गळ्यात मटकं लटक लटकवून आमच्या कमरेला झाडू बांधण्यात आला, त्याला नकारणारी ही स्वतंत्रता आम्हाला यावेळेला मिळाली होती. आणि त्या माध्यमातून आज आमचा देश केवळ प्रगती करीत नाही, तर या देशामध्ये हे संविधान आम्ही भारताचे लोक म्हणून आमच्यासाठी, आमच्या भविष्यासाठी, आमच्या प्रगतीसाठी आमच्या बापानं आम्हाला दिलेलं होतं, या देशाला दिलेलं होतं. म्हणून या ठिकाणी म्हटलं जातं की रुतबा मेरे सर को, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. अरे औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है, हमें मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है. आणि म्हणून ज्या संविधानाने आम्हाला जे दिलं आहे, तुम्ही किती परभणी असो, ज्या ठिकाणी तुम्ही संविधानाची मोडतोड केली, मी स्वतः त्या ठिकाणी गेलेलो होतो. सोमनाथ सूर्यवंशी यांना मला भेटू दिलं नाही, परंतु ज्या महिलेला मारलं होतं तिला मी भेटलो, वस्तीतल्या लोकांना, भीमनगर गौतमनगरच्या लोकांना भेटलो. अत्यंत केविलवाणी परिस्थिती त्या ठिकाणी होती. कोमिंग लावून घरातून ओढू ओढू मारण्यात आलं होतं. त्याचा विरोध परभणीचे लोक आणि राज्यातील देशातील लोक आज करतायत. परंतु ज्या पद्धतीनं या देशाचा गृहमंत्री या ठिकाणी सांगतो कि क्या बाबा साहब बाबा साहब का नाम लेते हो, उतना ही नाम अगर भगवान का लिया होता तो आपको स्वर्ग मिल, मिला होता. अरे हरामखोर, पहले ये तो बता कि तू रोज सुबह उठकर भगवान का नाम लेता है, तेरे को कौन सा स्वर्ग यहां मिला? उस स्वर्ग की बात तो यहां आकर हमको बता पहले. लेकिन वो हिम्मत नहीं इनमें, वो हिम्मत ये कर भी नहीं सकते. एक बात मैं बता दूं, ये कई जन्म भी लेंगे तो बाबा साहब का ये संविधान बदल नहीं सकते हैं.
लेकिन इसका मतलब ये नहीं कि हमने होशियार होशियार नहीं रहना है। हमको तो हमारे आंखों में तेल डालकर जागते हुए रहना है और हम उसकी रक्षा करेंगे, इसलिए संविधान यहां रहने वाला है। ये भी मैं आपको बता दूं। जाते जाते इतना ही बता दूंगा कि हम आंबेडकरवादी हैं, हम किसी से कम नहीं है। हम आंबेडकरवादी हैं, हम किसी से कम नहीं है। मिटा दे बाबा साहब के संविधान को, किसी मनुवादी में यह दम नहीं है, किसी मनुवादी में यह दम नहीं। साथियों, कल संविधान के पचहत्तर वर्ष की वर्षगांठ हम मना रहे हैं। भीम चौक से जय भीम चौक तक के तीन सवा तीन किलोमीटर का संविधान मैराथन का आयोजन हमने इसलिए किया कि संविधान ने हमें जो फंडामेंटल राइट्स दिए, जिसमें बोलने का अधिकार, हमें रहने का अधिकार, खाने का अधिकार, हमारे कपड़े कौन से पहनेंगे उसका अधिकार, क्योंकि इस देश में हर सौ किलोमीटर पे भाषा बदलती है, पहरावा बदलता है, खान पान बदलता है, समाज भी बदल जाता है। उस सबको एक पुष्पमाला में जोड़कर अगर किसी ने रखा है तो इस संविधान ने रखा है। इसलिए इस संविधान का महत्व ध्यान में रखकर हमने कल उस मैराथन का आयोजन किया है। मैं बाबा साहब के नाम पर, जय भीम के नाम पर, जय संविधान और जय भीम के नाम पर वहां दौड़ने वाला हूं। आप भी मेरे साथ कल भीम चौक आइए और जय भीम चौक से जय भीम चौक तक के कदम से कदम मिलाकर संविधान की सुरक्षा के लिए उसमें सहभागी बनिए। यही विश्वास, यही निवेदन आपको यहाँ करता हूं। धन्यवाद। जय भीम, जय संविधान।